Hello, good evening. कशा आहात तुम्ही? मम्मीकडे आले. मम्मीचं काम चाललंय गहू दळायचं कुरड्या बनवण्यासाठी. आमचे पिल्लो बघा कसं बसले. हाय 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 मम्मी.
हाय, या कोरड्याचं चीक खायला.
आई कशी आहे तू? आमचं आता चाललंय, आता मीच बसले करायला. चांगलं चीक चाललंय आमचं. आता उद्या त्याचे कुरड्या करायच्यात. हे आहे गहू, भिजवलेले गहू. मम्मी कोंबड्या बघा बाहेर.
उकडू कोंबडे.
चल होऊन जाऊ दे गाणं, चल म्हण ना.
म्हणाला पटकन.
चल आता आमची पिल्लू आम्हाला एक छोटंसं गाणं म्हणून दाखवणार आहे. म्हण.
तू
बाटलीमध्ये राखेलं होतं काय व तुम्ही केलं काय?
केलं होतं काय कर केलं, बाटलीमध्ये राखेलं होतं काय का तू नाही केलं. बाय बा, मला वाटलं धन्य ते आतर हाय तुझ्या कपड्यांना लावलं.
आहा.
हा हा कर.
आणि चक्कीमधून पीठ आणलं ते बोल बरं.
ए, तू.
बोल ना. आता आपण पाणी उकळलंय.
वाईट. आता याच्यामध्ये तुरटी.
कुरडई सफेद होण्यासाठी.
व्हाईट तुरटी, आता तुरटी टाकली आहे कुरड्या व्हाईट होण्यासाठी. हे कुरड्याचं आदान ठेवलंय मम्मीनी. ताडी पण आली.
काळे मी टाकलं का?
टाकलंय पण चाटून बघा थोडं.
हे कुरड्याचं बेटर.
करू लागायचं बाई. घेतलंय आता.
दाजी पण आलेत. चला आता
बुडू काय ह्याच्यात?
हा, त्यात बुडवा, इकडून इकडून लावा बरं का.
प्रोसेस
बुडू ना.
हा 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 पिळून घ्या.
प्रोसेसिंग. आजी पण आली. <laughs> चलो झालं.
अं, चला बस नका पिळू.
लय पिळू ना.
बाई माहित
बघ बाली मामा, अक्षर.
टाकलेलं आहे ह्या ठिकाणी. बापरे,
बघ, हे पप्पाने काढून दिले, हे अक्षर काढले ते उडायचे आता.
अरे वा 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 वा. कुरड्याचं चीक हटण्याचं काम चालू झालंय.
जाळ घाल, जाळ घाल, जाळ घाल, जाळ घाल.
दाजी
हे सर्व हे सारा घाल घाल. साडी सांभाळ.
ए, जरा कमी कर.
ए ते साडीला लागेल साडी खाऊ.
छकुली बारीक मीठ आण.
हटो काय
अयो हातात आजी फुल ताकद लावली होय.
जमलं मी बघू
बापरे.
जा जा.
पकड.
ए पडते ते. कालचं गाठ झालं पण आज नाही झालं बरं. पाणी टाक मग.
उडाय खाया प्या.
काल गाठ झाली बाई त्याला.
हे आमचे पिल्लू काय करते दाखव बाबा.
अगं तू चक्कर आहे का काय? हे काय दुखायला लावते काय?
अरे वा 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 वा, इकडे बघ, गुड मॉर्निंग कर.
पाणी प- टाकू दे, पाणी टाकू दे लय.
Good morning.
प्रोसेस झाली चालू.
हम्म.
वाव, खूप सुंदर आलत. वाव, खूप छान आलत. खूप मस्त कुरडे आली. हा, स्वतःचे आहे म्हणून किती छान टाकते मम्मी.
उहुं, उहुं, उहुं. त्या पडायला लागल्यात चांगले.
वाव
झाकण ठेव.
आपल्याला नाही ते आवडत तसं.
खायला नाही. ए, झाकण ठेव. करा ना एक. या.
ए मला नाही येत ते.
दाबा ना.
दाखव इकडे बरं कसं आलं तर मला नाही बोलायचं.
<laughs>
हा हा चालेल माझ्या पुरं.
वाव, खूप छान आले का.
धर गं, दे बरोबर पटपट.
आता दाजी टाकू राहिले. <laughs> वा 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 वा.
चकुल्या. या वा, वर धारा वर धारा वर धारा अंगा असं अजून एकदा येडा वर धारा सॉरी. ए चकुली.
अरे रे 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 रे.
जरा हो एक चांगली आली एक अशी आली.
हो कसं टाकाय तुम्हाला दाखवतो हो का, फक्त आहे ना याच्याकडे लक्ष ठेवायचं.
किती छान आले कुरडे.
लय सॉफ्ट यायला हो का असं लक्ष ठेवायचं, वर घ्यायचं बरं का.
वाव. हम्म.
मग हो का असं
वा वा वा.
एकच कोरड आहे का?
एका याच्यात फक्त दोनच होतात.
ए चकुली ते यांनी थोडं भरलं होतं ना.
जरा जास्त भर ना बघू
अहो ते धर.
एका याच्यात दोन झाल्या पाहिजे.
झाल्या पाहिजे. आता काय माप आहे का त्याचं?
हा.
पूजा आणि असं घ्यायचं बरं का इथून. टाकू का याच्यात थोडं?
ए अहो
हा धरा होते. हा हा हा, घ्या. हा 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 बस.
नका दाजीला नका देऊ टाकायला. घ्या घ्या माघार घ्या दाजी, माघार घ्या. नको ताडे.
बरोबर आहे ना. आता काय चुकलं?
वा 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 वा. ते तर अँटिकच स्वर आहे ना ग. स्वराची अँटिक आहे,
हे जरी जरे
लाकडी सोऱ्या.
अगं ते मग जाड झालंय ना.
काढून द्यायचं शेत तसं नाही.
आता तेच करतो आता.
आणि मग
धर
<laughs>
छकुली धरतोय.
माझ्या छकडीला आवडते.
<laughs>
पोरीने माया कोरड्याचं वाटलं केलं का? माया वाव वाव दिलेला सगळा चुराडा मुराडा करून
छकुलीने एक नंबर काढली हा.
तुझ्या.
छकुलीने छान केली.
मस्त केली. काय ग मम्मी?
अशा रांगेत टाका मस्त.
मम्मी, ए मम्मी, अगं तुझ्या पाया पडते.
एका कुरड्यातच पोट भरून बाले होय, एवढ्या झाड आहेत.
बारीक कर ना थोडं ते.
काय
बारी मारी काल
काय
वा वा वा.
तिला विचार ना, बारीक आहे.
होता.
ते नाही, खरडसाठी सगळे भुताळ्यासारखे करायला लागले. सगळ्यांना खरड खरड
पूर्ण झालेला आहे.
हाय.
आवडती. काल तर चिक म्हणजे चौदार लागला, आजचा नाही चौदार.
पूर्ण कुरड्या फायनली
काल गटा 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 गिळला मी, शपथ. काल लय गटा गटा गिळला.
झाल्या.
मला भूक
फायनली कुरड्या झाल्या, खूप मस्त झाल्या.
खरड अगं उलात नाही आण बाई पटकन.
ते कुरड्या झाल्या, सगळं निवांत वातावरण झालं. त्यावेळेस मग इकडे बंगल्याकडे येऊन बसलो आम्ही सगळं <laughs> चिल्लर पार्टी. मग मस्त छान वाटतं इकडे बंगल्याकडे येऊन बसायला. खूप कोकणासारखं फील वाटतं, कोकणात आल्यासारखंच वाटतं. इथे सर्व झाडे, सर्व प्रकारची आंब्याची झाडे. खूप छान वाटतं, खूप छान वातावरण असतं इथे. इथे मागं डोंगर पण आहे.
मग आईने मला कुठे दिली? तुम्हाला मगाशी तेवढी दिली आणि तुला पण तेवढी देणार. मग मी थोडी थोडी खात खात आलते, ती लई छोटी होती.
नारळाचे झाडं आणि आमचा छोटा डॉन.
एवढी वर्ष.
हे आंब्याचे आंबे छोट्या छोट्या कैऱ्या आता लागल्यात झाडाला, एकदम छोट्या छोट्या. एकदा झटकून काढावं लागतील झाडे. त्याच्यावर जाळी लागली आहे आंब्यांवर. तुम्ही पाहू शकता किती छान.
अरे बाबू.
ये
हं.
<laughs> खूप सुंदर वातावरण आहे मम्मीच्या तिकडचं. खूप छान पर्यावरणच खूप सुंदर आहे. हे पहा नारळाचे झाडे, सगळीकडे नारळच लागलेले आहेत. नारळ, आंबे.
चिक्कू. आणि हा इकडे रस्ता, हा इकडे आमचा गेट. सूर्य पण आलाय मस्त.
कुठे सूर्य?
हाय, हे आमचे दोन कार्टून.
हाय. आणि ही आमची एक मैत्रीण.
हो का? चलो बाय बाय. कसा वाटला तुम्हाला हा व्ह्यू?
टाटा.
खूप सुंदर आहे, म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या इकडे खूप. हे सर्व झाडे झाडे झाडे. हा इकडे गेट, रस्ता इकडे. हे पहा झाडे. हे आमचं <laughs> बर्फाचं झाड, म्हणजे याला बर्फासारखे सारखे त्याचे पडत राहतात, बर्फासारखंच सगळीकडं पडत राहतं हे याचं स्नोसारखं, स्नो पडल्यासारखं हे असं. नंतर मम्मी आली आणि <laughs> नारळ फोडायला लागली. त्यातून खूप छान खोबरं निघलं, पाहू शकता तुम्ही. वाव,
धर हातात.
ये मम्मी पहा कशी नारळ फोडतीये. माय गॉड. <laughs> ही गावची पद्धत नारळ फोडण्याची. हे पहा नारळ, असं वाटतं कोकणातच आलोय आपण, म्हणजे हे सगळे नारळाची झाडे. पहा किती मस्त खोबरं निघले, खूप सुंदर.
चला.
चलो अभी जाते हम.
हं.
<laughs> ही आयरन आहे कांद्याची.
आता आरण बघ कशी कांद्याने भर.
काही दिवसांनी आता फुल भरण ती कांद्याने. आता शिक लोकांनी कांदे काढलेत, आता येतील ते साठा करायला. खूप नारळाचे फळं पडलेत, झाडाखाली उभं राहू नाही शकत, अचानक डोकं पडतील. नारळ कसे पडलेले वाळलेले. समोर आहे सीताफळाची बाग. मम्मीने इकडं वांगे वांगे भाजीपाला वगैरे लावलेला आहे.
हे ही आहे सीताफळाची बाग.
काय तो?
बापरे, याला खूप मोठे कैऱ्या आल्यात. सर्व झाडांचे छोटे छोटे कैऱ्या आहेत, पण याला खूप जास्त मोठ्या कैऱ्या आल्यात. वाव. हे सीताफळाची बाग सगळं आता त्यांचं पाणी तोडल्यामुळं ते वाळलेत. फळाचा सीझन नाही आहे आता ह्या, त्यामुळं त्यांचं पाणी तोडले. हे पहा कैऱ्या, खूप छोटं झाड होतं ते, आता खूप मोठे झाडं झालेत. <laughs> सगळे झाडच झाड आहेत. आमच्या इथलं खूप छान वातावरण आहे. आता सीताफळाला फुलं आलेत. सीताफळाचे फुलं फुलं पाहू शकता तुम्ही. हे छोटे छोटे फुलं आलेत. हे पहा, दिसत असतील तुम्हाला छोटे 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 फुलं सीताफळाचे. खाली पण सीताफळ आहे, इकडे पण. आता इकडचा व्ह्यू तुम्हाला नंतर दाखवेल. इकडे विहीर वगैरे सर्व. असं वाटतं कोकणातच आलो आहे आपण, एवढं सुंदर आहे. हे पहा डोंगर आणि वरती डाळिंब. डाळिंब आता झाकले सगळे उन्हामुळं. हे पहा किती छान वाटतात. हे असं दिसत नाही आहे, लांब घ्यावं लागतं. हे पहा, खूप छान आहे, खूप मस्त. <laughs> कसं वाटलं तुम्हाला आमचं गाव? याच्यावर रोज सकाळचे मोर येऊन बसतात ह्या झाडांवर, आणि आम्हाला स सकाळी सकाळी मोरच उठवतात, एवढे जोरात ओरडतात. इकडे विहीर आहे, इकडे पण डोंगर डोंगर, आमचं सगळं डोंगर, सगळीकडे डोंगर आहे. आम्ही आम्हीच मध्ये. हे आमचा डॉगी. कसा वाटला व्लॉग ते कमेंट करून सांगा. बाय. ए चल इकडे, चल येऊ येऊ ये. <laughs> घाबरली घाबरली ती. हे पावरती कसे सगळं डायमंडला झाकले. उद्या मी दाखवेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. पूर्ण डायमंडला झाकले. हे जांभळाचं झाड.
चिंचाचं झाड पाहायचं का तुम्हाला? हे पहा, एवढं चिंच आलं त्याला. सगळीकडे झाडेच झाडे. हे मी लावलेलं खूप छोटं होतं झाड, एवढे मोठे झाले ते झाड. हे हळदीचं झाड आहे आणि हे मी लावलेलं खूप छोटं झाड होतं हे.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, हे निसर्गरम्य वातावरण, नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.